आदिवासी आश्रमशाळेच्या वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या आंदोलनाच्या निर्णयावर जो अल्टिमेटम दिला होता, त्या अल्टिमेटमला अगदी 5 वाजता त्यांनी प्रतिकात्मक केलेल्या खाजगीकरणाच्या पुतळ्याचं दहन करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र यावेळी नाशिक शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत या आंदोलकांना मध्ये जाण्यापासून अडवले. मात्र यानंतर आयुक्तालयाबाहेर एकच गोंधळ पाहायला मिळालाय. आदिवासींनी यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांना ध्वजवंदन करून देणार नसल्याचाही इशारा दिलाय. आता नाशिक शहर आदिवासी आयुक्तालयाबाहेर एकच गोंधळ सध्या पाहायला मिळतोय. आदिवासी आंदोलक आता चांगलेच आक्रमक झाले, तर गेटवरून न जाता आता इतरत्र ठिकाणावरून आयुक्तालयात प्रवेश करणार असल्याचाही त्यांनी इशारा दिलाय.
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं
अहो, हे म्हणताय एवढा महिनाभरापासून यांना विषय माहित नाही. हा? अहो, सामान्य माणसाला विचारा, त्यांना पण आपला विषय माहिती आहे. रिक्षावाल्यापासून सगळ्यांना विषय माहिती आहे. यांना अजून कोणत्या चर्चा करायची आहे? आपण कुठेच नाही जाणार, ते लोक इकडे येणार नाही का? हा येणार का इकडे? अजिबात हलायचं नाही आणि कुठेच जायचं नाही. मीटिंगला कोणीच जाणार नाही इकडच्या इकडे.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
लड़ेंगे, लड़ेंगे। अरे कमिश्नर मॅडम, तुम होश में आओ.
ही जर दडपशाही असेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगतो.
साहेब, आम्ही जेवढे प्रामाणिक आहे ना तेवढे बैमान पण आहे आम्ही. आम्ही गेटने सांगितलं, गेटने.
ए, आता कोणी गेटने जायचं नाही, सगळ्यांनी बाजूला जायचं नाही. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
हो, ललित सर.
थांब रे.
स्वतःच वैयक्तिक ही 5 मिनिटं, स्वतःच 5 मिनिट.
केलं तर दुसऱ्या मिनिटाला लक्षात घ्या, सगळं पेटलं जाईल. उद्या जर नाशिकचे पालकमंत्री यांना जर झेंडा चांगला फडकवायचा, गिरीश महाजन साहेबांना झेंडा जर चांगला फडकवायचा असेल, त्यांनी आपल्याला शब्द दिला होता, आपला विश्वासघात केला या सरकारनं.
या सरकारी मंत्र्यांना सगळ्यांना खोके पोचलेले म्हणून
आपण तिथं जाऊन त्यांना प्रश्न विचारू आणि हा गोंधळ कमी झाला. उद्याच्याला काय फौज फाटा वाढवायची.
आपण नाही जायचं सर, त्यांनी इकडे यायचं. आपण आता कुठे जाणार नाही सर, आपण कुठे जाणार नाही.
कमिश्नर मैडम, तू होश में आओ, होश में आके बात करो, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे उई के साहब, तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे कमिश्नर मैडम, तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे लाठी गोली खाएंगे, फिर भी आगे जाएंगे. लाठी गोली खाएंगे.